जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आपल्या मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये आपले मराठा बांधव लातूर जिल्ह्यातील सपुत्र टाकळगावचे अहमदपूर तालुका घोगरे हे बांधव आत्ताच त्यांचं वीरमरण झालेलं आहे आंदोलनाच्या लढ्यामध्ये सहभागी होऊन. पण बांधवांनो, मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासाठी जीव देण्यासाठी तयार आहेत. आपल्या मुलांचं भविष्य आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होऊन चांगलं भविष्य घडवण्यासाठी ते स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून एवढ्या ताकदीनिशी आपण सरकारला मुंबईच्या सरकारला झुकवलेलं आहे. त्यासाठी सांगतोय बांधवांनो, जेवढे गावखेड्यातील बांधव गावखेड्यामध्ये राहिलेले असतील तेवढे मुंबईकडे कूच करावी आणि मुंबईमध्ये राहणारे जे बांधव गेलेले आहेत आरक्षणाच्या लढ्यामध्ये येताना त्यांना रसद पुरवावी, म्हणजे खाण्यापिण्याची सोय करून यावी. त्यासाठी बांधवांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जे आपले वीरमरण बांधव पावलेले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचते.